महाराष्ट्र राज्य भूमिलेख विभागातर्फे स्वामित्व योजनेअंतर्गत दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी सनद प्रॉपर्टी कार्ड वाटप करण्यात आले. ओझर तालुका पाचोरा येथील ग्रामपंचायतमार्फत जी प शाळेत कार्यक्रम घेण्यात आला. उपअधीक्षक भूमिलेख अभिलेख कार्यालयातून श्री जी के आहिरे, दुरुस्ती लिपिक पारोडा, आप्पा सोनार, गौरव करपे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सौ पूजा बबनराव पाटील सरपंच यांनी तसेच ग्रामपंचायत अधिकारी संजय जाधव, नोडल अधिकारी भरत महाले, पंचायत समिती पाचोरा, उपसरपंच व सदस्य यांच्या हस्ते सनद वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद होता. या सर्वांसाठी चहा नाश्त्याची सोय ग्रामपंचायतकडून करण्यात आली होती. तसेच कार्यक्रमाला पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.